आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या वतीने खेड जिल्हा परिषद गट आणि गणामध्ये आमचे सहकारी समाजसेवक कामेश कांबळे आणि कोमल गायकवाड या उमेदवार म्हणून उभे आहेत. खरं म्हटलं तर ही निवडणूक कष्ट करतो, स्वखर्चातून त्या ठिकाणी मदत करतो. काही लोक इथं समोर उमेदवार म्हणून उभे आहेत. खरं म्हटलं तर मला वाटतं की मगाशी मी एक स्लोगन ऐकलं, भूमिपुत्र. आपल्यातला माणूस हा आपलाच असतो, बाहेरून आलेला माणूस फक्त कॉन्ट्रॅक्टर असतो. त्याला फक्त स्वतःचं मोठेपण जपण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत असतो. म्हणजे निवडून देण्याचा इतिहास ही जनता करेल एवढा मला विश्वास आहे.